चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
गांजा विक्रीसाठी आलेला कोथळीचा तरुण जेरबंद, 4 किलो गांजासह 1,73,000चा मुद्देमाल जप्त. सांगली शहरातील सांगलीवाडी येथील बंद पडलेल्या टोल नाक्याजवळ गांजा विक्रीसाठी आलेल्या कोथळीच्या तरुणाला जेरबंद करून त्याच्याकडील 4 किलो 398 ग्रॅम वजनाचा गांजासह 1,73,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सांगली शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने सदरची कारवाई केली. या प्रकरणी अरिहंत राजगोंडा पाटील, वय 32, राहणार जैन मंदिरजवळ, कोथळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर याला अटक केली असून त्याला न्यायालयापुढे उभे केले असता 4 दिवसाची पोलीस कोठडी मिळाल्याची माहिती पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी दिली. याबाबत अधिक माहिती अशी की सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक शहरातील अवैध धंद्यावर कारवाई करण्यासाठी तैनात होते. यावेळी पथकातील पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार यांना मंगळवारी रात्री 8:30च्या सुमारास संशयित अरिहंत पाटील हा सांगलीवाडी टोलनाक्याजवळील शुभमंगल कार्यालयाजवळ एक जण गांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने तेथे जाऊन पाहणी केली तेव्हा कापडी पिशवी घेऊन थांबलेल्या अरिहंत पाटील याला ताब्यात घेतले. त्याची पिशवी तपासली असता 4 किलो 398 ग्रॅम वजनाचा 84,000 रुपयाचा गांजा मिळाला. त्याच्याकडून गांजा, दुचाकी, 2 मोबाईल असा 1,73,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस हवालदार मत्सिंद्र बर्डे यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. त्यानुसार अरिहंत पाटील विरुद्ध अंमली औषधी द्रव व मनप्रभावी पदार्थ कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक पवार, अंमलदार संदीप पाटील, मत्सिंद्र बर्डे, सचिन शिंदे, संतोष गळवे, गौतम कांबळे, संदीप कुंभार, सुमित सूर्यवंशी, पृथ्वीराज कोळी, योगेश सटाले यांच्या पथकाने केली.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.